शेती पिकाचे नुकसान झालेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आता एक मोठी अपडेट इथं समोर आली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, शेती पिकाच्या नुकसानीसाठी जेवढी मदत राज्य सरकारने दिली होती तेवढीच मदत आता तुमच्या खात्यामध्ये वितरण होणार असं आता शेतकऱ्यांसाठी जसं की मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. आता जे काही तुम्ही फळपीक विमा काढला असेल तर त्यासाठी शहाऐंशी हजार रुपये प्रति हेक्टरी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. त्यानंतर खरडून गेलेल्या जमिनीसाठी हेक्टरी पंचेचाळीस हजार रुपये तुम्हाला जमा केले जात आहे. याबद्दलचं ताजा आणि महत्त्वपूर्ण अपडेट मी तुम्हाला सांगत आहे. बघा, भरपूरशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी अनुदान जमा होत आहे, म्हणजेच आठ हजार पाचशे रुपये. कदाचित तुमच्या खात्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की अठरा हजार पाचशे रुपये तुम्हाला जमा होणार, मग दहा हजार रुपये तुम्हाला जमा कधी होणार? तर बघा, रब्बी हंगाम म्हणजे रब्बी हंगामामध्ये तुमच्यासाठी तुमच्या खात्यामध्ये इथं दहा हजार रुपये प्रति हेक्टरी तुम्हाला इथं मिळणार अशी माहिती त्यांनी सांगितली. आता बघा की इथं भरपूरशा शेती पिकाचं भरपूरशा शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आता बघा, आज पहिलं अनुदान शेतकऱ्यांना जमा होत आहे. बघा, फळपीक विमा तर आंबा, केळी, इथं काजू, इतर फळपीक विमा दोन हजार चोवीसमध्ये इथं नुकसान झालं होतं. त्यानंतर बघा, इथं अंदाजाचा घास आज इथं मिळणार आहे. बघा, आज इथं आठवून गेलेल्या इथं भरपूरशे जानेवारी आणि फेब्रुवारी सुमारास किती मोठ्या प्रमाणात इथं थंडी, गारपीट आणि अनियमित पावसांमुळे आपल्या शेतीचं, फळपिकाचं, शेतमालाचं इथं भरपूरशा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. केळीच्या बागा इथं वगैरे इथं जसं की कोसळल्या, आंब्याचे झाडे इथं मोहर इथं पडले, म्हणजे भरपूरसं शेतकऱ्यांचं नुकसान झालं. या नुकसानापोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किती प्रति तुम्हाला हेक्टरी पैसे मिळणार याची सविस्तर अपडेट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, आपल्याला जसं की विम्याचा फायदा मिळणार का आणि त्याप्रमाणे इथं भरपूरशा प्रश्नांची उत्तरे सरकारने प्रत्यक्ष इथं कृतीतून दिला आहे. आता कृषी विभागाच्या आणि जसं की सांख्यिकी विभागाच्या माध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार केळीचा फळपीक विमा मंजूर करून असून त्याचे पैसे आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. हेच नाही तर बघा, आंबा आणि काजू या फळपिकांच्या विम्यालाही इथं मंजुरी देण्यात आली. आता या काही दिवसांखाली देण्यात आली ही मंजुरी. आता ही मंजुरी तुमच्या खात्यामध्ये देण्यात आल्याप्रमाणे तुम्हाला पैसे देखील जमा होत आहे. आता बघा, शेतकऱ्यांना हे पैसे जमा केले जात आहे. आता बघा, इथं बघूया फळपीक विमा इथं कशा प्रकारे नुकसान झालेल्या फळपिकांना मिळत आहे. केळीचा फळपीक विम्याच्या बाबतीत इथं जसं की आपण बघायला गेलं तर इथं पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त इथं किंवा इथं खूप कमीपेक्षा जास्त इथं प्रमुख इथं कारणावर इथं विमा लागू झाला होता. याशिवाय काही भागात जानेवारी फेब्रुवारीमध्ये झालेल्या गारपिटीमुळे हे नुकसान झालं होतं आणि त्याच मूल्यांकन करून इथं प्रशासनाने मंजुरी दिली. सर्वात जास्त पीक विम्याचा लाभ इथं जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळाला आहे. तर बघा, साधारणपणे साठ हजार रुपयेपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या फळपिकाचे इथं विमा आता तब्बल एका हेक्टर मागे म्हणजे बावन्न हजार दोनशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे क्रेडिट करण्यात आले. आता बघा, केळी उत्पादकांसाठी आता आनंदाची बातमी म्हणजे हे आपल्याला म्हणावं लागणार आहे. आता बघा, आंबा आंबा काजू उत्पादकांसाठी एक विषय कोकणात जसं की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जळगाव बेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टर या जिल्ह्यांमध्ये पीक विमा जसं की मग त्यांच्या खात्यामध्ये जमा झाला. आता बघा, आंब्यासाठी प्रति हेक्टरी शहाऐंशी हजार रुपये आणि काजूसाठी प्रति हेक्टरी सत्तावन्न हजार सहाशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये एवढी रक्कम जमा झाली. आता बघा शेतकरी मित्रांनो, नव्वद कोटी रुपयांचं वितरण हे होणार आहे. आता बघा, काही भागांमध्ये प्रशासनाने प्रत्यक्ष कार्य घेऊन आणि शेतकऱ्यांचे हप्ते देण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. म्हणजेच बघा, ज्यांचं नाव पहिल्या यादीत आलं आहे त्यांच्या खात्यामध्ये थेट पैसे जमा होण्याची माहिती त्यांनी सांगितलेली आहे. संपूर्ण सविस्तर जिल्ह्यांची माहिती आणि तुम्हाला संपूर्ण सविस्तर अपडेट मी सांगतो.
तुम्हाला तुमच्या जिल्ह्यांचं नाव या जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुम्हाला नक्की बघून घ्यायचं आहे. तर बघा, चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर बघा, ज्यांचं नाव पहिल्या यादीत आलं नाही त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झाले नसतील तर कदाचित तुमच्या खात्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये, तिसऱ्या टप्प्यामध्ये शंभर टक्के पैसे जमा होऊन जाणार आहे. टेन्शन घेऊ नका, फक्त यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. बघा, आता काही तांत्रिक कारणांमुळे डेटा पडताळणी बँके खात्याची इथं खात्री करून आता नुकसानीचे अहवाल एकत्र करण्यात थोडा वेळ गेला. आता हे सगळं क्लिअर झालं आहे, पैसे सोडण्यात इथं त्यांनी मंजुरी देण्यात आली. आता बघा, केळीचं नव्हे तर राज्यात द्राक्ष इथं जसं की डाळिंब, पेरू आणि आणखीच काही विशेष फळपिकांसाठी विमा मिळतो. ज्या शेतकऱ्यांचं हे अनुदान वाटप झाला त्या जिल्ह्यांची थोडक्यात माहिती घेऊन, जसं की नाशिक असेल, सांगली असेल, या विभागातल्या जसं की द्राक्ष उत्पादकांचे नुकसान झालं होतं त्यांनाही इथं फळपीक विमा मिळतोय. जर त्यांचा डाटा क्लिअर झाला आहे तर त्यांनाही पुढच्या महिन्यात विमा लाभ मिळण्याची शक्यता इथं सांगण्यात आली आहे सरकारच्या माध्यमातून. आता बघा, एक किंवा दोन पिकांवर इथं नाही तर संपूर्ण फळबाग विभागांवर आणि लक्ष केंद्रित करून इथं सरकारने जे कुठलं तुम्ही शेतीमालामध्ये पीक पेरलं असेल तर ते कुठलंही पीक असू द्या, तुम्हाला शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये पीक विमा मिळण्याची माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महोदयांनी सांगितलेली आहे. आपल्या झाडांकडे जसं की लेकरांसारखं आपण पाहत असतो, त्यांची लेकरांसारखी आपण पालन पोषण आणि त्यांना प-, जसं की खत बियाणे इतर जे काही गोष्टी शेती पिकासाठी लागत असतो त्या आपण लावत असतो. परंतु त्याचं जर नुकसान झालं तर त्याची नुकसान भरपाई आता सरकार आपल्याला देणार. बघा, एखाद्या जसं की वाऱ्याने झुंकेने आले आणि गारपिटाचं किंवा पावसामुळे जे काही फळपिकाचं आपलं नुकसान होतं त्याचं शंभर टक्के तुम्हाला अनुदान म्हणजे नुकसान भरपाई तुम्हाला मिळणार, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. कोणत्या शेतकऱ्यांना किती रुपये मिळणार हे देखील समोर तुम्हाला स्वतः माहीत पडणार आहे. बघा, आता कोणत्या योजनेतून राज्यातील सुमारे दीड लाख शेतकऱ्यांना इथं फायदा होईल असा अंदाज आहे. आता त्यात विदर्भ, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र या तिन्ही विभागांचा समावेश आहे. आता कोकणात आंबा, काजू, विदर्भ केळी आणि संत्री या पश्चिम महाराष्ट्रातील जसं की द्राक्ष, डाळिंब या विमा योजनांखाली समावेश होतो. आता याशिवाय हवामान जसं की बदलामुळे नुकसान झालेल्या फळबागांना प्राधान्यात मदत देण्याचे निर्देशही सरकारने दिले आहे. आता सध्या अनेक शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती मेसेज आले आहेत, आपल्या खात्यात फळपीक विमा अनुदान इथं जमा झाले आहे. जर तुम्हाला हे मेसेज आला नसेल तर काय करायचं आणि तुम्हाला पैसे आले नसेल तर कसे मिळणार, कधी मिळणार आणि हेक्टरीप्रमाणे तुम्हाला किती रुपये मिळणार, संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर आंबा, केळी आणि काजू अशा फळपीक विमा योजना दोन हजार चोवीस ही केवळ आर्थिक मदत नाही तर जसं की शेतकऱ्यांच्या आत्मविश्वासाचे जसे की प्रतीक्षा ठरत आणि त्यांचा आत्मविश्वास वाढवणारी ही योजना असणार आहे. जसं की दुहेरी अनुदान जमा होत आहे, आहे जसं की रब्बी हंगामासाठी हेक्टरी दहा हजार रुपये तुम्हाला मदत मिळणार. रब्बी हंगामासाठी दहा हजार रुपयाची मदत इथं सरकारने देण्याचं तुम्हाला ठरवलेलं आहे. आता बघा, कसल्याही परिस्थितीमध्ये तुमच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये रब्बी हंगामामध्ये मिळणार म्हणजे शंभर टक्के मिळणार हेक्टरीप्रमाणे. आता बघा, गेल्या काही महिन्यांपासून अतिवृष्टी, पूर परिस्थिती आणि हवामानामुळे राज्यातील हजारो लाखो शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणीत इथं सापडलेल्या आहे. काहींचं पीक वाहून गेलं, काहींच्या खात्यामध्ये इथं पैसे पीक विम्याचे जमा झाले, तर काहींच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा झाले नव्हते, तर त्या शेतकऱ्यांना आता शंभर टक्के पीक विमा मिळणार अशी माहिती राज्य शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. आता बघा, तुमचं कुठलंही शेती पिकाचं किंवा अतिवृष्टीमुळे तुमचं नुकसान झालं असेल, गुरे जनावरांचं नुकसान झालं असेल किंवा कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमचं नुकसान झालं असेल जे का बघा जानेवारी, सप्टेंबर कुठल्याही महिन्यात म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये तुमचं नुकसान झालं असेल तर शंभर टक्के नुकसान भरपाई तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. कोणत्या शेतकऱ्यांना पन्नास हजार तर कोणत्या शेतकऱ्यांना साठ हजार तर कोणत्या शेतकऱ्यांना सत्तर हजार रुपयापर्यंत देखील पैसे जमा होत आहे. फक्त एकच काम तुम्हाला करून ठेवायचं आहे, बँक खात्याला तुमचं आधार कार्ड लिंक असणे अत्यंत आवश्यक असणार आहे. कारण की बघा सरकारने कुठली योजना असू द्या, शेतकऱ्यांची योजना असो किंवा श्रावणबाळ किंवा इतर कोणती योजना असू द्या, तुमच्या आधारच्या माध्यमातून तुमच्या बँकेच्या खात्यावरती पैसे क्रेडिट होत असते, जमा होत असते. म्हणजे ज्याला आपण डीबीटीच्या माध्यमातून इथं डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणत असतो. तर हे पैसे तुम्हाला अशा पद्धतीने जमा होत असते. तर हे सर्व कामं तुम्हाला क्लिअर करून ठेवायचे आहे आणि अशा पद्धतीची माहिती आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.